आझाद मैदानासाठी मराठे विरुद्ध ओबीसी संघर्ष होण्याची शक्यता. मराठा आरक्षणाचे नेते Manoj jharange या 20 जानेवारीला मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. मराठा समाजाच्या वतीने आझाद मैदान येथे आंदोलन करण्यात येणार आहे. परंतु याच मैदानाच्या मागणीसाठी ओबीसी समाज देखील ठाम आहे. मराठा समाजाच्या वतीने आझाद मैदान, बीकेसी मैदान आणि शिवाजी पार्कवर आंदोलनाची तयारी करण्यात आलेली आहे. मागच्याच आठवड्यामध्ये मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने तिन्ही मैदानाची पाहणी केलेली आहे. परंतु ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी आधीच आझाद मैदानासाठी पोलिसांना पत्र दिल्याची माहिती समोर येत आहे. या बाबतीत पोलीस कोणती भूमिका घेतात हे देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. 3 कोटी मराठा मुंबईत दाखल होईल असा दावा Manoj jharange पाटील यांच्याकडून केला जात आहे. त्यामुळे तिन्ही मैदान आवश्यक असल्याचे सांगितले जात आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.